मिरजेत 1 एकर जागेवरील अतिक्रमणावर महापालिकेचा बुलडोझर, आरसीसी इमारतसह दुकानगाळे जमीनदोस्त, कारवाई करत असताना जोरदार विरोध, पोलीस फौजफाटा घेऊन महापालिकेची सर्वात मोठी कारवाई. मिरजेत सातवेकर मळा येथे ULC अंतर्गत SANGLI महापालिकेला मिळालेल्या जागेवर 1 एकरमध्ये आरसीसी इमारतसह दुकानगाळ्यांचे केलेले अतिक्रमण आज महापालिका अतिक्रमण विरोधी विभागाने पोलीस फौजफाटा घेऊन जमीनदोस्त केले. सातवेकर मळा म्हाडा कॉलनी शेजारी एकूण 5 एकर जमीन SANGLI महापालिका मालकीची आहे. यापैकी 20 गुंठे जमीन सातवेकर कुटुंबाची असून 20 गुंठे सोडून सातवेकरांनी सुमारे 1 एकर क्षेत्रावर विविध प्रकारे कच्चे पक्के बांधकाम करून अतिक्रमण केले होते. याबाबत प्रदीर्घ न्यायालयीन वाद सुरू होता. याचा निकाल महापालिका प्रशासनाच्या बाजूने लागल्यानंतर आज ही कारवाई करण्यात आल्याची माहिती यावेळी महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली. आज सकाळी 11 वाजता सातवेकर मळा येथे महापालिका अतिक्रमण विरोधी पथक, महापालिका सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा फौजफाटा दाखल झाला होता. महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्यासह पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण हटवण्याचं काम सुरू झालं. यावेळी सातवेकर यांच्या वकिलांनी अतिक्रमणाविरोधी कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला, पण या विरोधाला न जुमानता JCBने अतिक्रमण जमिनीदोस्त केले. याबाबत अधिक माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे.
साबळे, उपायुक्त, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिका आयुक्त माननीय शुभम गुप्ता साहेब आणि याचबरोबर माननीय जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने सातवेकर मळा मिरज येथे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 6 JCB, अग्निशमन यंत्रणा, आरोग्य विभाग, अतिक्रमण विभाग आणि स्वच्छता विभागाच्या मदतीने आणि त्याचबरोबर पोलीस विभागाच्या अतिशय मोलाच्या साहाय्याने ही कारवाई सुरू आहे. येथे जवळजवळ महानगरपालिकेचा 5 एकरचा भूखंड होता, ज्याच्यामध्ये सातवेकर कुटुंबियांनी जवळजवळ 1 एकर भराच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेले होते. या अतिक्रमणामुळे महानगरपालिकेच्या प्रधानमंत्री ई बस सेवा, त्याचबरोबर MECBचं सबस्टेशन आणि इतरही महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना अनेक वर्षांपासून विलंब होत होता. मात्र त्यामध्ये कायदेशीरही काही बाबींची अडचण होती. मात्र शुक्रवारी शेवटच्या कायदेशीर बाबीचा निकाल महानगरपालिकेच्या बाजूने लागला. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या जागेच्या मालकीची निश्चिती ही माननीय सर्वोच्च न्यायालयानेही अंतिम केलेली होती आणि त्या आधारावर आज सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी महानगरपालिकेने ही कारवाई सुरू केलेली आहे आणि आज दुपारपर्यंत हे एकरभरातील सर्व अतिक्रमण पूर्णपणे निष्कासित करून ही कारवाई थांबणार आहे. याबाबत महानगरपालिकेला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आणि पत्रकार बंधूंचेही मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. महानगरपालिकेला सुमारे 1980च्या दरम्यान ही जागा नागरी कमाल जमीन धारणा अधिनियमाअंतर्गत प्राप्त झालेली होती. यातील अर्ध्या भागावर महानगरपालिकेतर्फे म्हाडा घरकुलाचे कामकाज पूर्ण झाले होते. मात्र उर्वरित जागेवर सुमारे 45 वर्षापासून प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने किंवा इतर बाबींमुळे इथे विकास करता आलेला नव्हता. मात्र आपल्या माननीय आयुक्त महोदयांच्या पाठपुराव्यामुळे आणि त्याचबरोबर सर्वच महानगरपालिकेच्या विभागांच्या समन्वयामुळे आज ही जागा पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या निर्विवाद ताब्यात येत आहे आणि येथे लवकरच प्रधानमंत्री ई बस सेवेचं काम सुरू होईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.